प्रिय बंधू भगिनींनो, मी फादर डॉ. पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 14 वचन 27, मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, मी आपली शांती तुम्हाला देतो, यावर चिंतन करत आहे. योहानाच्या शुभवर्तमानातील या उतार्यात योहान म्हणतो, मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, माझी शांती मी तुम्हाला देतो. जग जसे देते तसे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ अथवा भयभीत होऊ नये. येशूने त्याच्या शिष्यांना आपली शांती देण्याचे वचन दिले. त्याने त्याच्या शिष्यांना स्पष्ट केले की तो त्यांना शांती जग देते तशी देत नाही. तर येशूने शिष्यांना असे सांगितले की त्यांनी त्यांची हृदय अंतःकरणे अस्वस्थ होऊ देऊ नयेत आणि घाबरू नये. मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, मी आपली शांती तुम्हाला देतो. येशू त्याच्या शिष्यांना आपली शांती देऊ इच्छितो कारण त्याला माहीत होते की शिष्यांच्या हृदयात शांती नाही आणि जगातही शांती नाही. जग शांतीसाठी आसुसलेले आहे आणि प्रत्येक हृदय शांतीसाठी आक्रोश करत आहे. शांती म्हणजे काय? नकारात्मक भाषेत सांगायचे तर शांती म्हणजे गोंधळ, अशांतता किंवा अडथळा यांचा अभाव. सकारात्मक भाषेत सांगायचे तर शांती म्हणजे शांतता आणि स्थिरबद्धता. जगात आणि लोकांच्या हृदयात शांती का नाही? पुढील कारणामुळे जगामध्ये व लोकांच्या हृदयामध्ये शांती नाही. शांतीच्या अभावाच्या ज्या कारणावर मी चर्चा करणार आहे ती कारणं जगातील व्यक्तींना आणि संपूर्ण जगालाही लागू होतात. जगातील राष्ट्र, समुदाय, कुटुंब आणि जगात अस्तित्वात असलेल्या विविध गटांचा त्यामध्ये समावेश आहे. परमेश्वरास नकार. संत अगस्टीन त्यांच्या आत्मचरित्र कन्फेशन्समध्ये म्हणतात, हे प्रभू, तू आम्हाला स्वतःसाठी बनवले आहेस आणि जोपर्यंत आमचे हृदय तुझ्यात स्थिर होत नाही तोपर्यंत ते अस्वस्थ असेल. तर जेव्हा आपण परमेश्वराला नाकारतो आणि त्याला आपल्या हृदयात आणि आपल्या जीवनात स्थान देत नाही तेव्हा आपण शांती गमावतो. नास्तिकांचे काय? येथे आपल्याला नास्तिकता आणि नास्तिकांच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. नास्तिक ही एक अशी व्यक्ती असते की जी परमेश्वराचे अस्तित्व मानत नाही. जर आपण असे प्रतिपादन केले की आपण परमेश्वराला नाकारतो तेव्हा आपण शांती गमावतो, तर याचा अर्थ असा होईल की सर्व नास्तिकांना शांती नाही. परंतु असे काही नास्तिक आहेत जे आनंदी आहेत आणि शांत जीवन जगत आहेत. आपण या मुद्द्याला कसा प्रतिसाद देऊ शकतो? मी असे म्हणेन की बहुतेक प्रकरणामध्ये परमेश्वराला नाकारलेल्या लोकांना त्यांच्या जीवनात शांतीचा अभाव जाणवला आहे आणि परमेश्वराला नाकारूनही शांत जीवन जगणारे काही खरे नास्तिक हे अपवादात्मक आहेत.
ते अपवाद आहेत, त्यांची संख्या खूप कमी आहे, कारण जगात खूप कमी खरे नास्तिक आहेत. आणि अर्थातच अपवाद हा नियम सिद्ध करतो. Exception proves the rule. 2. परमेश्वराच्या आज्ञा नाकारणे. जेव्हा आपण येशूच्या शिकवणीमध्ये व्यक्त केलेल्या परमेश्वराच्या आज्ञा नाकारतो तेव्हा आपण शांती गमावतो. जेव्हा आपण येशूच्या शिकवणीचे पालन करतो तेव्हा आपल्याला शांती आणि आनंद मिळतो. येशूच्या शिकवणीनुसार आपले जीवन जगणे कठीण असले तरी अंतिम विश्लेषणात जे येशूच्या शिकवणीनुसार जगतात त्यांनाच शांती आणि आनंद मिळतो. 3. जेव्हा आपले जीवन स्वार्थ, लोभ, स्व-धार्मिकता आणि सांसारिक सुखांनी निर्देशित होते तेव्हा आपण शांती गमावतो. आपल्याला शांती कशी मिळेल? शांती मिळवण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. 1. सर्वप्रथम येशूच्या वचनाद्वारे आपल्याला शांती मिळते. येशूने आपल्याला दिलेल्या वचनानुसार आपल्याला शांती मिळते. माझी शांती मी तुम्हाला देतो, जग जसे देते तसे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नका आणि घाबरू नका. 2. जगावर विजय मिळवून प्रभू आपल्याला शांती देतो. प्रभूने त्याच्या शिष्यांना सांगितले, मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत यासाठी की माझ्यामध्ये तुम्हाला शांती मिळावी. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण धीर धरा, मी जगावर विजय मिळवलेला आहे. प्रभू स्वतः आपल्या सर्वांसोबत राहून आपल्याला शांती देतो. संत पौल म्हणतो, आता शांतीचा प्रभू स्वतः तुम्हाला सर्व वेळी आणि सर्व प्रकारे शांती देवो. प्रभू सर्व तुम्हाबरोबर असो. थेस्सलनीकरास दुसरे पत्र 3:16. 3. पवित्र आत्मा आपल्याला शांती देतो. शांती ही पवित्र आत्म्याच्या फळांपैकी एक आहे. म्हणजेच आपल्याला पवित्र आत्म्याकडून शांती मिळते, कारण पवित्र आत्म्याच्या फळांपैकी शांती हे एक फळ आहे. संत पौल गलतीकरास लिहिलेल्या पत्रात म्हणतो, आत्म्याचे फळ म्हणजे प्रेम, आनंद, शांती, सहनशीलता, दयाळूपणा, चांगुलपणा, विश्वासूपणा. गलतीकरास पत्र 5:22. 4. ख्रिस्ताच्या एका शरीराचे सदस्य असल्याने आपल्याला शांती मिळते. कारण आपण ख्रिस्ताच्या एका शरीराचे सदस्य आहोत म्हणून आपल्याला शांती मिळते. जसे संत पौल म्हणतो, ख्रिस्ताची शांती तुमच्या अंतःकरणात राज्य करो, कारण तुम्हाला एका शरीराचे सदस्य म्हणून शांतीसाठी बोलावण्यात आले आहे आणि कृतज्ञ राहा. कलस्सैकरास पत्र 3:15. 5. विश्वासाने नीतिमान ठरवल्याने आपल्याला शांती मिळते. आपल्याला शांती मिळते कारण आपण विश्वासाने नीतिमान ठरवले जातो. जसे रोमकरास लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे, आपण विश्वासाने नीतिमान ठरवले गेल्यामुळे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आपल्याला परमेश्वराबरोबर शांती मिळते. रोमकरास पत्र 5:1. 6. आपले मन आत्म्याने नियंत्रित झाल्यामुळे आपल्याला शांती मिळते. जेव्हा आपले मन आत्म्याने नियंत्रित होते तेव्हा आपल्याला शांती मिळते. जसे संत पौल सांगतो, देहाने नियंत्रित केलेले मन मृत्यू आहे, परंतु आत्म्याने नियंत्रित केलेले मन जीवन आणि शांती आहे. रोमकरास पत्र 8:6. प्रभूवर विश्वास ठेवून आपल्याला शांती मिळते. जेव्हा आपण प्रभूवर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला शांतीची देणगी मिळते. जसे यशया म्हणतो, ज्याचे मन तुमच्यावर स्थिर आहे त्याला तुम्ही परिपूर्ण शांतीत ठेवा, कारण ते तुमच्यावर विश्वास ठेवतो. यशया 26:3-8. वाईटापासून वळून चांगले करून आपल्याला शांती मिळते. जेव्हा आपण वाईटापासून वळतो आणि चांगले करतो तेव्हा आपल्याला शांती मिळते. जसे पेत्र म्हणतो, त्यांनी वाईटापासून वळून चांगले केले पाहिजे, त्यांनी शांतीचा शोध घेतला पाहिजे आणि तिचा पाठलाग केला पाहिजे. पेत्राचे पहिले पत्र 3:1-11. 9. कोणत्याही गोष्टीची चिंता करण्याऐवजी प्रत्येक परिस्थितीत परमेश्वराला प्रार्थना आणि विनंती करून आभार मानून आपल्या विनंत्या सादर केल्याने आपल्याला शांती मिळते. संत पौल म्हणतो, कशाचीही चिंता करू नका, तर प्रत्येक परिस्थितीत प्रार्थना आणि विनंती करून आभार मानून आपल्या विनंत्या परमेश्वराला सादर करा आणि सर्व समजबुद्धीच्या पलीकडे असलेली परमेश्वराची शांती तुमच्या अंतःकरण आणि तुमचे मन ख्रिस्त यामध्ये येशूमध्ये राखेल. फिलिप्पैकरांस पत्र 4:6-7. 10. प्रभूमध्ये सुरक्षितपणे राहून आपल्याला शांती मिळते. संत पौल म्हणतो, स्तोत्रामध्ये सांगितलेलं आहे, प्रभू मी शांतीत झोपेन, कारण तूच मला फक्त सुरक्षितपणे राहायला लावशील. स्तोत्र 4:8. 11. आपण प्रभूकडून जे काही शिकलो किंवा ऐकले आहे किंवा त्याच्यामध्ये पाहिले आहे त्या आचरणात आणून आपल्याला शांती मिळते. संत पौल म्हणतो, तुम्ही जे काही शिकलात, स्वीकारले, माझ्याकडून ऐकले किंवा माझ्यामध्ये पाहिले आहे त्या आचरणामध्ये आणा आणि शांतीचा परमेश्वर तुमच्या बरोबर असेल. फिलिप्पैकरांस पत्र 4:4-9. येशू आपल्याला शांती देतो. येशू म्हणतो, मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, मी आपली शांती तुम्हाला देतो. जग जसे देते तसे मी तुम्हाला देत नाही. येशू त्याच्या शिष्यांना वचन देत आहे की जग जसे देते तसे तो त्यांना शांती देणार नाही. जग जे शांती देते ती काय आहे? जगाला सांसारिक सुख, सांसारिक यश, सांसारिक संपत्ती, सांसारिक समृद्धी आणि सांसारिक आनंदात शांती हवी असते. पण जग जी शांती देते ती तात्पुरती आहे, ती कायमची शांती नाही. ती खूप नाजूक आहे आणि कोणत्याही क्षुल्लक कारणामुळे किंवा अशांततेमुळे ती गमावली जाऊ शकते. ती शारीरिक, मानसिक, भावनिक किंवा आध्यात्मिक असू शकते. येशू जी शांती देतो ती शाश्वत आणि कायमची आहे. आपल्या सोबत घडणाऱ्या दुर्दैवी गोष्टींमुळे किंवा जीवनात आपल्याला येणाऱ्या अडचणी, अपयश, निराशा आणि अपेक्षा भंगामुळे ती विचलित किंवा नष्ट होऊ शकत नाही.
कारण ती आपल्या प्रभू येशूच्या वचनाच्या मजबूत पायावर स्थापित आहे. येशूला शांती कशी मिळाली? येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेला स्वतःला समर्पित करून शांती मिळाली आहे. त्याच्या प्रिय पुत्र येशूच्या दुःख, मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे मानवजातीला वाचवण्याची स्वर्गीय पित्याची योजना होती. येशू त्याच्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेला स्वीकारतो, स्वतःला पूर्णपणे त्याच्या स्वर्गीय पित्याच्या हाती सोपवतो आणि येशूच्या दुःख सहन, मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे मानवजातीला वाचवण्याची त्याच्या स्वर्गीय पित्याची योजना पूर्ण करतो. येशूला दुःख आणि वधस्तंभावरील मृत्यूतून जाणे सोपे नव्हते, म्हणून तो त्याच्या स्वर्गीय पित्याला त्याच्याकडून दुःखाचा हा प्याला काढून घेण्याची विनंती करतो. परंतु तो त्याच्या स्वर्गीय पित्याची इच्छा स्वीकारण्यास तयार आहे. त्याच्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेला येशूचे हे पूर्णपणे समर्पित होणे हा येशूच्या शांतीचा पाया आहे, जो तो आपल्याला देऊ इच्छितो. येशू अपेक्षा करतो की आपण देखील स्वर्गीय पित्याच्या इच्छेला पूर्णपणे समर्पित करावे, जेणेकरून आपल्यालाही येशूने आपल्याला दिलेले वचन दिलेली शांती मिळू शकेल. प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला आपण प्रतिसाद कसा द्यायचा? प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला आपण पुढीलप्रमाणे प्रतिसाद दिला पाहिजे. 1. आपण जगात शांती करणारे असण्याची गरज आहे. प्रभूकडून शांतीची देणगी मिळाल्यानंतर आपल्याला जगात शांती करायला सुरुवात केली पाहिजे. मत्तय म्हणतो, शांती करणारे धन्य, कारण त्यांना परमेश्वराची मुले म्हटले जाईल. मत्तय 5:9. आपल्याला संकटामध्ये शांती शोधण्याची गरज आहे. विश्वासणाऱ्यांना कठीण काळात परिस्थितीमध्ये शांती शोधण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. जसे संत पौल ठळकपणे सांगतो, कशाचीही काळजी करू नका, त्याऐवजी प्रत्येक गोष्टीबद्दल प्रार्थना करा. तुम्हाला काय हवे ते परमेश्वराला सांगा आणि त्याने केलेल्या सर्व गोष्टीसाठी त्याचे आभार माना. मग तुम्हाला परमेश्वराची शांती अनुभवता येईल, जे आपण समजू शकतो त्यापेक्षा जास्त आहे. ख्रिस्त येशूमध्ये राहताना त्याची शांती तुमच्या हृदयाचे आणि मनाचे रक्षण करील. फिलिप्पैकरांस पत्र 4:6-7. 3. आपण आपले अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नये आणि घाबरू नये. प्रभूकडून शांतीचे दान मिळाल्यानंतर आपण आपले अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नये आणि घाबरू नये. जसे येशू म्हणतो, तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नका आणि घाबरू नका. योहान 14:27. 4. आपण सर्वांसोबत शांतीने राहण्यासाठी आणि पवित्र राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत, कारण पवित्रतेशिवाय कोणीही प्रभूला पाहू शकणार नाही. जसे इब्री लोकांनी लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटले आहे, सर्वांसोबत शांतीने राहण्यासाठी आणि पवित्र राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. पवित्रतेशिवाय कोणीही प्रभूला पाहू शकणार नाही. इब्री लोकांस पत्र 12:14.
5. आपण शांती आणि परस्पर उन्नतीकडे नेणारे काम करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजे, जसे संत पौल म्हणतो. म्हणून आपण शांती आणि परस्पर उन्नतीकडे नेणारे काम करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूया. रोमकरास पत्र 14:19. 6. आपल्याला वाईटापासून दूर राहून चांगले करावे लागेल. शांतीचा शोध घ्या आणि तिचा पाठलाग करा. जसे स्तोत्रकर्त्याने म्हटले आहे, वाईटापासून दूर जा आणि चांगले काम करा. शांतीचा शोध घ्या आणि तिचा पाठलाग करा. स्तोत्र 34:15. 7. संत पौल रोमकरास लिहिलेल्या पत्रात म्हणतो त्याप्रमाणे बदला न घेता आपण सर्वांसोबत शांतीने राहणे आवश्यक आहे. शक्य असेल तर, तुमच्यावर अवलंबून असेल तर सर्वांबरोबर शांतीने राहा. कसे? माझ्या प्रिय मित्रांनो, सूट घेऊ नका, तर परमेश्वराच्या क्रोधाला जागा द्या. कारण असे म्हटले आहे, सूट घेणे माझे काम आहे, मी फेड करीन, असे प्रभू म्हणतो. उलट जर तुमचा शत्रू भुकेला असेल तर त्याला खायला दे, जर तो तहानलेला असेल तर त्याला प्यायला दे. असे केल्याने तुम्ही त्याच्या डोक्यावर जळत्या निखाऱ्यांचा ढीग कराल. वाईटाने पराभूत होऊ नका, तर चांगल्याने वाईटावर मात करा. रोमकरास पत्र 12:18-21. 8. आपण शांतीच्या बंधनाद्वारे आत्म्याचे ऐक्य राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. संत पौल इफिसकरास लिहिलेल्या पत्रामध्ये म्हणतो, शांतीच्या बंधनाद्वारे आत्म्याचे ऐक्य राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. इफिसकरास पत्र 4:3. आपल्या जीवनात आचरणात आणण्यासाठी संदेश. 1. येशू आपल्याला देऊ इच्छित असलेली शांती मिळवण्यासाठी आपण तयार असली पाहिजे. 2. जगावर विजय मिळवून प्रभू आपल्याला शांती देतो असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 3. पवित्र आत्मा आपल्याला शांती देतो असा आपण विश्वास ठेवला पाहिजे, कारण शांती ही पवित्र आत्म्याच्या फळापैकी एक आहे. 4. ख्रिस्ताच्या एकाच शरीराचे सदस्य असल्याने आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 5. विश्वासाद्वारे नीतिमान ठरवल्याने आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 6. आपले मन आत्म्याच्या नियंत्रणाखाली राहिल्याने आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 7. प्रभूवर विश्वास ठेवून आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 8. वाईटापासून वळून चांगले केल्याने आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 9. कोणत्याही गोष्टीची चिंता करण्याऐवजी प्रत्येक परिस्थितीत परमेश्वराचे आपल्या विनंत्या, प्रार्थना आणि याचनेद्वारे आभार मानून आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 10. प्रभूमध्ये सुरक्षितपणे राहून आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. 11. आपण प्रभूकडून जे काही शिकलो, ऐकले किंवा त्याच्यामध्ये पाहिले त्या आचरणामध्ये आणून आपल्याला शांती मिळते असा आपण विश्वास ठेवला पाहिजे.
12. आपण असा विश्वास ठेवला पाहिजे की येशू आपल्याला त्याची शांती देण्याचे वचन देत आहे, जगाने दिलेली शांती नाही. 13. आपण असा विश्वास ठेवला पाहिजे की जगाने दिलेली शांती तात्पुरती आहे आणि ती भौतिक गोष्टींवर आधारित असल्याने ती टिकणारी नाही. 14. आपण असा विश्वास ठेवला पाहिजे की येशूने दिलेली शांती चिरस्थानी आहे, कारण ती आपल्या प्रभू येशूच्या वचनाच्या मजबूत पायावर उभी आहे, स्थापित आहे. 15. आपण जगात शांती करणारे बनून प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला प्रतिसाद दिला पाहिजे. 16. आपण प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला प्रतिसाद देऊन संकटामध्ये शांती शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 17. आपण प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला असा प्रतिसाद दिला पाहिजे, आपले अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नये आणि घाबरू नये. 18. आपण प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला असा प्रतिसाद दिला पाहिजे, आपण सर्वांसोबत शांतीने राहण्यासाठी आणि पवित्र राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. 19. आपण प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला असा प्रतिसाद दिला पाहिजे, आपण शांती आणि परस्पर उन्नतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. 20. आपण प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला असा प्रतिसाद दिला पाहिजे, आपण वाईटापासून दूर जाऊन चांगले केले पाहिजे आणि शांतीचा शोध घेतला पाहिजे आणि तिचा पाठलाग केला पाहिजे. 21. आपण प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला असा प्रतिसाद दिला पाहिजे, सूड न घेता आपल्यावर अवलंबून असेल तितका सर्वतोपरी शांतीने राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. 22. आपण प्रभूकडून मिळालेल्या शांतीच्या देणगीला असा प्रतिसाद दिला पाहिजे, आपण शांतीच्या बंधनाद्वारे आत्म्याचे ऐक्य राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. 23. शेवटी आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेला स्वतःला समर्पित करून आणि येशूच्या दुःख सहनाने, मृत्यूने आणि पुनरुत्थानाद्वारे मानवजातीला वाचवण्याच्या त्याच्या स्वर्गीय पित्याच्या योजनेची पूर्तता करून शांती मिळाली आहे. आणि 24. आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की येशू आपल्याकडून स्वर्गीय पित्याच्या इच्छेला पूर्णपणे समर्पित करण्याची अपेक्षा करतो, जेणेकरून आपल्यालाही येशूने आपल्याला वचन दिलेली शांती मिळू शकेल. <clears throat> प्रिय बंधू भगिनींनो, आपण माझा व्हिडिओ आणि ही चिंतन शांतपणे आणि प्रेमाने ऐकले, पाहिले, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल, चिंतनाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 ह्याच्यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया या मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणामध्ये आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. माझे यूट्यूबवर चॅनल आहे, त्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील.
कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉ. पॅट्रिक dsouza. माझी एक वेबसाईटसुद्धा आहे, https://worldofemotions.in. या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून तुम्ही माझं ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुकच्या स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता आणि वेबसाईटवर रजिस्ट्रेशनसुद्धा मोफत आहे. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना, मुलाबाळांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.